आप देख रहे हैं times 24 news.
Chandrapur जिल्हा रिपब्लिकन सेना पक्ष प्रवेश सोहळा सरसेनानी इंदू मिलचे प्रणेते राष्ट्रीय अध्यक्ष माननीय आनंदराज आंबेडकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली व माननीय प्रफुल्लजी शेंडे, संस्थापक अध्यक्ष, भीम आर्मी संविधान रक्षक दल विदर्भ, अध्यक्ष, रिपब्लिकन सेना यांच्या आदेशानुसार माननीय भूषणजी देवघडे, राष्ट्रीय उपाध्यक्ष, भीम आर्मी संविधान रक्षक दल रिपब्लिकन सेना विदर्भ नेते यांच्या उपस्थित व यांच्या हस्ते प्रचंड प्रमाणात वरोरा तालुका, जिल्हा चंद्रपूर येथे रिपब्लिकन सेना पक्षात कार्यकर्त्याचा पक्ष प्रवेश करण्यात आला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून माननीय भूषणजी देवगडे, राष्ट्रीय उपाध्यक्ष, भीम आर्मी संविधान रक्षक दल विदर्भ नेते रिपब्लिकन सेना व माननीय प्रशांतजी निमसटकर, तेलंगणा प्रदेश अध्यक्ष, भीम आर्मी संविधान रक्षक दल, अन्य पदाधिकारी उपस्थित होते. जय भीम, जय भारत, जय संविधान. सचिन धनवे यांना वरोरा तालुका अध्यक्षपदी निवड करण्यात आली. वरोरा पक्ष प्रवेश आज रविवार दिनांक 28/9/2025 रोजी वरोरा येथे चंद्रपूर जिल्हा रिपब्लिकन सेना पक्ष प्रवेश सोहळा सरसेनानी इंदू मिलचे प्रणेते राष्ट्रीय अध्यक्ष माननीय आनंदराज आंबेडकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली व माननीय प्रफुल्लजी शेंडे, संस्थापक अध्यक्ष, भीम आर्मी संविधान रक्षक दल विदर्भ, अध्यक्ष, रिपब्लिकन सेना यांच्या आदेशानुसार माननीय भूषणजी देवघडे, राष्ट्रीय उपाध्यक्ष, भीम आर्मी संविधान रक्षक दल रिपब्लिकन सेना विदर्भ नेते यांच्या उपस्थित व यांच्या हस्ते प्रचंड प्रमाणात वरोरा तालुका, जिल्हा चंद्रपूर येथे रिपब्लिकन सेना पक्षात कार्यकर्त्याचा पक्ष प्रवेश करण्यात आला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून माननीय भूषणजी देवगडे, राष्ट्रीय उपाध्यक्ष, भीम आर्मी संविधान रक्षक दल विदर्भ नेते रिपब्लिकन सेना व माननीय प्रशांतजी निमसटकर, तेलंगणा प्रदेश अध्यक्ष, भीम आर्मी संविधान रक्षक दल, अन्य पदाधिकारी उपस्थित होते. जय भीम, जय भारत, जय संविधान.